राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जालना जिल्हा कामगार अधिकारी कार्यालयात जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी कामगार अधिकारी अमोल जाधव कार्यालयात येत नसल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं होतं. कामगार अधिकार यांनी दलाल पाळले असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे जालना जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब चित्तेकर यांनी केला.
मी Annasaheb Chittekar, D P D C member आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. माझ्याकडं अनेक गोरगरिबाच्या तक्रारी आलेल्या आहेत. गेल्या एक पूर्ण संपूर्ण एक महिना झाला की तो कामगार अधिकारी जाधव येतच नाही आणि सर्वसामान्य माणसाला भेटतच नाही.
येतच नाही.
माझ्या तर कानावर असं आलंय की एजंट थ्रू म्हणजेच जो दलाल आहे परदेशी आणि कामगार अधिकारी जाधव यांनी पाळलेले, या दलालामार्फत जर फॉर्म भरला आणि दलालामार्फत जर लोक आले तर त्यांचं काम म्हणजे दोन तीन दिवस अगोदर भरलेला फॉर्म का असत नाही, तो त्या मार्गी लागतो आणि त्याला ते भांडे वगैरे मिळतात. आणि याच्या पुढे जाऊन मी असं म्हणेन की परदेशी आणि जाधवच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे. या प्र प्रकरणाची मी स्वतः लेखी तक्रार कामगार अधिकारी कामगार मंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे करणार आहे. तसेच आमचे जिल्ह्याचे नेते अरविंदरावजी चव्हाण साहेब यांच्याकडे सुद्धा मी ही याची मागणी करणार आहे. आणि जे लग्न कार्यासाठी जे पैसे मिळतात त्याच्यातून अर्धे पैसे एजंट घेतो आणि त्याच्यातून काही पर्सेंटेज हे जाधवचं आणि परदेशीचं ठरलेलं आहे. त्या आज इथं आम्ही येऊन जाधव, मी खरं म्हणजे जाधव कामगार अधिकारी जाधवला भेटण्यासाठी आलो होतो, परंतु पूर्ण एक महिना झाला तो अद्यापर्यंतही भेटला नाही, म्हणून आम्ही ते सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढून आज लॉक लावण्याचा प्रयत्न केला.
आज काय केलं आपण इथं? काय नाव आपले?
मी अण्णासाहेब चित्तेकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.